नमस्कार, मी शिवप्रसाद घोडके आपल्यासमोर एक कांदा नावाची कविता सादरीकरण करतो. कांदा. मार्केटमध्ये येता क्षणी मार्केटमध्ये येता क्षणी त्याला लाल कत्तलखाना दिसला. मार्केटमध्ये येता क्षणी त्याला लाल कत्तलखाना दिसला. पोटच्या लेकराला जपावं तसा कांद्याच्या गाडीजवळ बसला. पोटच्या लेकराला जपावं तसा कांद्याच्या गाडीजवळ बसला. लिलाव चालू होता तेव्हा त्याची धडधडत होती छाती. लिलाव चालू होता तेव्हा त्याची धडधडत होती छाती. कुढत होता मनातल्या मनात, हात लावत होता माथी. कुढत होता मनातल्या मनात, हात लावत लावत होता माथी. छातीत घुसावा बाण तसे व्यापारी बोलले भाड भाड. छातीत घुसावा भान बाण तसे व्यापारी बोलले भाड भाड. बारीकान डुबाळ्यांची तर जास्तच केली चिरफाड. काहींना लावला चंदनबुक्का तर काहींची केली राख. काहींना लावला चंदनबुक्का तर काहींची केली राख. कलम केलेल्या हातासह कुणाचे कापून टाकले नाक. वराई भराई तोलाई वराई भराई तोलाई तसेच कापली भाडा आणि हमाली. वराई भराई तोलाई तसेच कापलं कापली भाडा आणि हमाली. मायनस पट्टी पाहता क्षणी त्याची मान झाली खाली. आतून रडवलेला चेहरा त्याने वरून हसवलेला केला. आतून रडवलेला चेहरा त्याने वरून हसवलेला केला. नशिबाला दोष देता देता तो मनातल्या मनात मेला. हमी भाव द्यायचे सोडून व्यापारी कांदा बेभाव घेतात. हमी भाव द्यायचे सोडून व्यापारी कांदा बेभाव घेतात. कांदा नाही पिकवायचा तर मग काय गां गांजा पिकू शेतात. धन्यवाद.